मला करायचं नव्हता तो <laughs> का करायचं नव्हतं विलगी होत काल नाही का <laughs> दुष्ट पण मला नाही पण मग तो, <laughs> तो चित्रपट घेण्यामागच काय होत माहितीये त्यावेळेला फिरमिस्तान आर्टिस्ट ना पाच पाच वर्ष वगैरे साईन करायची अच्छा तर माझ्या बाबांनी सांगितलं की तसं सगळं मी करणार नाही लाईफ काय असतं आर्टिस्टचं पाच वर्ष जर कुठेतरी अडकून पडले बाहेर काम नाही करायचं त्यांना विचारायचं वगैरे दे वॉन्टेड मी त्याला दोन पिक्चर करायचे ॲट अ टाइम एट दोन पिक्चर म्हणून मग ते एक चंपाकली केलं आणि दुसरा पेइंग गेस्ट दोन पिक्चर करायची पेंगेस केलं मला अजिबात मला नाही करायचं नाही पण रोल चांगला होता त्याची चर्चा झाली असं या की मला आवडला नाही पण चित्रपट चांगला असं पण आवडलं पण माझा रोल पण नशीब मला बॅम्पिस रोल नाही मिळायला लागले त्याच्यानंतर नंतर सोडली असती मी इंडस्ट्री हो म्हणजे एवढी खलनाईक आवडायची नाही बरं नाही मला म्हणून मारायला वगैरे आवडत <laughs> पण मग तुम्हाला खलनायिका अशा ज्या आहेत ना ज्यांनी आतापर्यंत इतक्या खलनायिका केलेल्या तुमच्या काळातही मला वाटतं तर तुम्हाला कोण आवडायचं नाही ती खलनायिका करते म्हणून म्हणजे फक्त ऍक्टर म्हणून माणूस म्हणून चांगली आहे पण ऍक्टिंग सांगतो मग त्यावेळेला शशिकला वगैरे पण होत्या ज्या खलनायिकायच्या शशिकला होत्या प्राण होते जे खलनायक रंगवायचे की जे तुम्हाला आवडायचे नाही असं काही होतं का आपण <laughs> म्हणजे आपल्याला माहित आहे ऍक्टिंग म्हणून <laughs> पण माणूस म्हणून हे सगळे खूप चांगले होते असं आम्ही ऐकलंय प्राणजींचा पण एक किस्सा आहे प्राणजींवर खूप म्हणजे चंपा केली ज्या वेळेला चांगले होते की त्यांना झेंगा प्राण प्राणचा प्रॉन केला म्हणजे त्याने झेंगा कारण प्रॉन्सला म्हणतात झिंगा वा पण मला त्यांच्यासोबत मग करता काम करताना असं काही अनुभव आहे की बाबा एखादा सीन करायचा आहे आणि त्यांच्यामुळे तो मस्त झाला कारण त्यांनी सपोर्ट केला समोरून चांगलंच काम करत होतो आम्ही त्यामुळे तो सीन खुलला आहे आम्ही दोघांचं जे गिव्हन टेक असते एका ऍक्टरचं असतं तसे सीन नव्हते म्हणजे हां पण लाईक त्यावेळेला कसं होत ना शूटिंग म्हटलं तर सगळे एकत्र असायचं फॅमिली असं नाही की त्याला दोन तास मिळाले आहेत म्हणून दोन तास तसं नव्हतं त्यावेळेला आठ तास सगळे बरोबर काम करायचं त्यामुळे ना फॅमिली फिलिंग खूप भारतभूषण भारतभूषण इतकी शांत माणूस अगदी आणि वाचायची खूप आवडते शूटिंग करायची आणि मग फिल्मिस्तान मध्ये गार्डन वगैरे चांगलं होतं एका झाडाखाली वाचत बसायची लंच ब्रेकमध्ये तर तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट काळापासून काम करताय रंगीत काळापर्यंत कलर पिक्चर कलर पिक्चर हे नाही तुमचं काम तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट पासून केलं आणि ते रंगीत याचे तुम्ही दोन्ही काळ पाहिले तुम्हाला आणि सक्रिय तुम्ही आता काही वर्षापर्यंत म्हणजे अजूनही तुम्ही होतात सक्रिय आहात पण मला असं सांगा की असा कोणता काळ आहे ज्याला तुम्ही मिस करताय म्हणजे काय hmm. ना जास्त इफेक्टिव्ह वाटायचं ड्रमॅटिक सीन वगैरे ना असे इफेक्टिव्ह वाटायचे आता नाही आता नाही वाटत म्हणजे कलरच्या ह्याच्यातली माझ्या जी ब्लॅक अँड व्हाईट मध्ये होती कलर मध्ये राहिलेली नाही आणि कलर मध्ये ती ब्लॅक अँड व्हाईट मध्ये नाही म्हणजे प्रत्येकाच एडवांटेज डिसएडवांटेज आहे तुम्ही आज नेमकं काय मिस करता तुमच्या त्या ओरामधलं त्या तो जो काळ होता त्याच्यातलं काय मिस करता म्हणजे पण त्यावेळेला काय होतं ना इंडस्ट्री पण लहान होती त्यावेळेला hmm. इतकं प्रेम होता आपापसात इतकं अगदी मिळून मिसळून अगदी भेटायचो वगैरे ते सगळं आता संपलं आता प्रत्येक जण आपला आपला आता ते आणि कॉर्पोरेट आणि हे आणि ते त्याच्यामुळे ना इंडस्ट्री झालेली आहे ती म्हणजे बिझनेसारखा झालेला पहिले आर्ट जो जास्ती होता आता जरा बिझनेस पण आलाय आता तुम्ही किती इतके इतक्या करोडचा बिझनेस केला इतकं पूर्वी कसं ओ जुबिली केली पंचवीस आठवडे झाले बरोबर म्हणजे ते पैशांचा हे कमी होत किती दिवस लोकांमध्ये राहिलाय सिनेमा त्याचं कौतुक जास्त होतं आणि आता सगळा व्यावहारिक भाग झालेला आहे आणि ते कुठेतरी आपल्याला पण एक आर्टिस्ट म्हणून खटक मला इथे तुम्हाला विचारायचं की तुम्ही एका मुलाखतीत म्हटलेलं आहे की तुम्ही हिरोईन बनवण्यासाठी कधी चाला नव्हता तुम्हाला कॉमेडियनच बनवत अमित चक्रवर्तीने साईन केलं तेव्हा तुझा टायमिंग चांगलं आहे तू हिरोईन हिरो नाहीये म्हणजे असंच तू शकल सुरतचे टिकणी तू कॉमेडी कर म्हणजे मला त्यांनी इंट्रोड्यूस केलं होतं बोलूच शकत hmm. गमती की तू कॉमेडी कर कारण तुझं टायमिंग चांगलं आहे डोंट hmm. ट्राय टू बी कॉमेडी आणि रिअली मध्ये काय व्हायचं त्यावेळेला दोन तीन गाणी गाणी म्हटली झाडा पौजी नाचले सगळं कोणी करू शकत बरोबर बरोबर मला हसवणं कठीण असतं म्हणजे आले <laughs> मेहमूद यांच्यासोबत तुम्ही खूप काम केलेलं आहे तुमची पेरही त्यावेळेला एक होती म्हणजे मी तुला देत नाही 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 तुम्हाला आणि ते करत आम्हाला आवडतंय पण मला तो का तुमच्या दोघांच ट्युनिंग आणि कॉमेडीचं टायमिंग आणि ते जे असतं ना आपल्या एकमेकांसोबत चांगलं ट्युनिंग असेल तर काम खूप छान होतं तर ते दिवस मला सोबतचे आणि ते सांगा त्यावेळेला दोन तीन प्रमिला म्हणून एक बॉम्बे ऑफिसची एक आर्टिस्ट होती ती पिक्चर काढणार होती hmm. तिने त्यावेळेला प्लॅन केलं होतं आम्हाला एकत्र आणायचं hmm. ते काय जमलं नाही त्याच्यानंतर सीमाच्या सेटवर मुमताजे माहिती वडील ते गाणं त्यांनी एक गायला तर त्यावेळेला हा सेटवर आला तर सेटवर आला तर मी पण त्यावेळेला मी असिस्टंटचं काम करत होते लागलं होतं तर त्यामुळे फोटोज दाखवले स्वतःचे असले आणि कुठे राहतो तर मी मध्ये राहतो असं म्हणजे घराचं नाव पॅराडाईज हां माही लक्षात मग नंतर काही दिवसांनी कास्टिंग फॉर छोटी बॅन ह्यांच्या ताराचंद बर्जा टी अवज कारण प्रसाद हॅव अन ऑफिस त्यांच्या ऑफिसमध्ये तेव्हा ते म्हणाले की आम्ही असं विचार करतोय टू कास्टिंग ऑपोजिट शू तर अरे हा म्हटलं त्यांना जशी एकदा ऑपॉर्च्युनिटी गेलेली आहे आणि मला माहिती आहे कुठे राहतो त्यांना ॲड्रेस दिला माझा ड्रायव्हर त्यांचा प्रोडक्शन मॅनेजर त्याला घेऊन त्याच्या घरी गेला आणि त्याला फायनल केला आणि मग हा त्याचं पॅरेडाईस मला घर माहिती नाव माहिती त्यांचे प्रोडक्शन म्हणजे माझी गाडी घेऊन चल सायन करायला आणि त्यांचे जाऊ केम टुगेदर तेच आणि मग त्यांच्या सोबतचे काम त्यावेळेला ऑलरेडी माझं नाव झालं होतं ना आणि मेहमूद नवीन होते तसे की तुमच्या तुम आधीपासून तेही होते त्यांनी केलं ना सीआयडी वगैरे मध्ये कामं केली पण तुम्ही त्याला सिनियर होतात इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कामाच्या ह्याच्यात कि ते सिनियर त्यांनी गांधी कामं केली सीआयडी वगैरे काम नव्हते सीमाच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये अशाही गोष्टी आहेत की सीमाचा तुम्ही दोनदा उच्चार केला की के अक्सिडेंटचा हे केला पण आणखीन मेजर ऍक्सिडेंट झालं होतं ते साधारण समज पंधरा मे ला झाला दुसऱ्या वर्षी एप्रिल मध्ये माझा दुसरा ऍक्सिडेंट झाला पायाचा याचा पण ते कसं काय झालेलं कस म्हणजे कुठे आणि कुठल्या रमा स्टुडिओ मध्ये मराठी पिक्चरची शूटिंग हो गुण त्याच्या नाही मला अरेस्ट करून पोलीस पण सूर्यकांत इन्स्पेक्टर ओके मला फसवून वगैरे शेवटी मला अरेस्ट करतो आणि बी वगैरे घालून मला जीप मधून घेऊन ती प्रवास शेवटी माहिती असं हे वरतून अशी जीप खाली येतो ती जीपचा कंट्रोल अशी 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 झालं म्हणजे बाकीचे पोलीस वगैरे ते म्हटलं आता झाडावर जाऊन आपटणार आपल्याला माहिती आहे झाडावर आणि झाडावर आपटला तर आणि माझं चेहऱ्याच एकदा झाले तर मी तोंडावर हात बांधलेले म्हणजे तोंडावर हात घेऊन उडी मार चालत्या जीप मग त्याच्यावर आपण काहीतरी होण्यापेक्षा हा एवढी मानली तर माझा पाय संबंध हे पाय असा बाप आणि मला माहित नाही मी उठायला बघते मदत करायला नको नको तुम्ही मागे जा त्यानं खूप लागलाय वगैरे मी उठेन उठायला गेले तर मला उठतच येत नाही माझा पाय डेड हो